Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
इमानदारी जागृत ठेवणारे. मौदा येथे राजेश भोसले, राहणार किनवट, पारधी समाजाचे व्यक्ती आपल्या शेतीचे खत व कीटकनाशक घेण्यासाठी मौदा येथे आला होता व सदर व्यक्तीच्या पॅन्टचा खिसा फाटका असल्यामुळे मोबाईल किंमत एकोणीस हजार आणि रोख अकरा हजार रुपये कधी पडले त्याला माहीत नाही. राजेश भोसले ह्या कृषी केंद्रात खत घेण्यासाठी गेले असता त्यांच्या लक्षात आले की घरून दिलेले पैसे पडले. तो बेभान होऊन मौदा गावातील रोडनी फिरायला लागला व सदर व्यक्ती पैसे हरवले. त्यावेळेस ऋतिक नामदेवराव जळके, प्रफुल्ल चिंचालकर, निवास पाळेकर यांनी राजेश भोसले याला बोलावून परत केले. आजच्या युगात हा उपक्रम घडणे म्हणजे माणुसकी असल्याचे जिवंत उदाहरण आहे, असे महोदावासियांकडून बोलले जात आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी विशाल एलोरे, केळापूर.